मिरज ST स्टँडवर चोरी करणाऱ्या तीन महिला अटक, 2 लाखांचा मुद्देमाल हस्तगत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा SANGLI यांची कारवाई. सौ हिबजा बालाशाही चोकावे, राहणार भोनेमाळ, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या मिरज ST स्टँडवर प्रवास करताना चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेऊन त्यांच्याकडील बॅगमधील पर्स चोरी केली होती. सोन्याचे दागिने व पैसे असा मुद्देमाल चोरीला गेला होता. या चोरीची तक्रार त्यांनी महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे दिली. त्यानुसार अज्ञात चोरट्यांवर गुन्हाही दाखल झाला होता. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा SANGLI पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी चोरट्यांचा शोध सुरू केला होता. मिरज ST stand येथे चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता विठाबाई चौगुले, नगिना चौगुले, सावित्री लोंढे या तीन महिला छत्रपती शिवाजी स्टेडियम मिरज येथे येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. पथकाने सापळा रचून तिघींना ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्यांच्याकडे 25 ग्राम सोन्याचे दागिने आणि रोख 50,000 रुपये रक्कम आढळून आली. मिरज ST stand येथून गर्दीचा फायदा घेऊन त्या तिघींनी सोन्याचे दागिने आणि पैसे चोरल्याचे कबूल केले. या प्रकरणी त्यांना अटक करण्यात आली आहे. SANGLI पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक SANGLI श्रीमती रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, अमसिद्ध खोत, अमोल लोहार, अमोल ऐदाळे, राजू शिरोळकर, संकेत मगदूम, बाबासाहेब माने, शुभांगी मुळीक, सपना गराडे, सोमनाथ गुंडे, सोमनाथ पतंगे, कॅप्टन गुंडवडे यांनीही कामगिरी बजावली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.